दोन मिनिटात तुम्हाला मसूर आमटी अगदी सोप्या पद्धतीने अगदी टेस्टी कशी बनवायची ते दाखवते. अगदी छान मसाला घालून केलेली आहे, नक्की एकदा बनवा. तर मसूर आहे ना थोडे पाच मिनिट पाण्यात भिजत घाला आणि नंतरून शिजत घालायचे बरं का आपल्याला इथे. तर अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्या, पाणी टाका आणि नंतरून त्यामध्ये मस्त कांद्याचे सालं काढून अशा प्रकारे चार खापा करा. थोडेसे जिरे टाका, थोडंसं हिंग टाका आणि हळदही टाका. तुम्हाला किती पाणी हवं आहे म्हणजे शिजण्यापुरतं पाणी घाला. एक ते दोन शिट्टीत छान अशी शिजली जाते. ही बघा कांदासुद्धा जसला तसा आहे. आता सर्व काही छान असं मॅश करून घ्या, जास्तही स्मॅश करू नका जेणेकरून अगदीच त्याचा गाळ होईल. थोडेसे मसूरही दिसले तरी छान, पण तुम्हाला जर गाळ केलेला आवडत असेल तर काही हरकत नाही, गाळ करून घ्या. त्यात थोडं गरम पाणी टाका, जितकं तुम्हाला वरण बनवायचं आहे तितकं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि इथे मी वाळलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तुमच्याकडे ओली असेल किंवा ताजी असेल तर घेऊ शकता. हे अशा पद्धतीने हे बघा लसूण, हिरव्या मिरच्या. आता जिरे आपण शिजत टाकले होते, नंतर फोडणीला टाकले अजून तरीही चालेल. तर इथे मोहरीची फोडणी दिली आणि तो दळलेला सर्व काही मसाला म्हणजे फक्त हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर मस्तपैकी त्याची फोडणी दिली. थोडीशी हळदही घाला हां जर कमी असेल तर, आणि नंतरून त्यामध्ये ते मसूर टाकून द्या. हे बघा अशा पद्धतीने थोडं पाणीही घाला म्हणजे तुम्हाला घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे किती, चवेपुरतं मीठ टाका. थोडीशी उकळी येऊ द्या. उकळी आली की नंतर सर्व काही मिक्स करून घ्या. छान असा कलर आलेला आहे आणि मसुराचं वरण कधीही असं घट्ट असावं, जास्त पातळ नका बनवून. आणि असं घट्ट भातावर छान लागतं, पोळी चुरूनही छान लागतं, बाजरीच्या भाकरीबरोबरही छान लागतं. तर हे बघा आता मला जितकं पाणी हवं आहे तितकं घातलं आणि मसाला घेऊन तो असं वरणाला उकळी आली की नंतरून घाला, फार टेस्टी लागतं हां. अशा पद्धतीचं वरण नक्की बनवा, वरण म्हणा किंवा आमटी म्हणा, काहीही म्हणा. तर चांगले चांगले काम मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. रोज बारा वाजता अशा छान छान रेसिपी असतात त्या बघत जा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा बरं का आठवणीने. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.